काय अडचणी होतं साधारण? नाव सांगा.
संग्राम यशवंत बोराडे, गाव तेजेवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां. हं.
हे रस्त्याचं काम झाल्यामुळं दोन वर्ष झालं काम चांगलं आहे, पण हे शेतकऱ्यांचं लय बिकट परिस्थिती माल काढण्यासाठी.
हं, हं.
आज मी तिला माझं शेत मी पडीक ठेवलं आहे रोडच्या कडेचं, कारण का त्याला खाली रस्ता नसल्यामुळं खालच्या शेतामध्ये ऊस आहे आणि दु दुसऱ्यांच्या शेतामधून कायम कधी सारखं जाऊन देणार नाही, एखाद्या वेळेस ठीक आहे.
हं, हं.
त्यामुळे मी थोडा निम्मा वावर गुरांचा चारा केला आहे, निम्मा वावर पडीक ठेवलेलं आहे. परंतु हे रस्त्याची इतकी बिकट परिस्थिती आहे का वीस फूट ओझं डोक्यावरती घेऊन चढायला लागते, चढायला पायऱ्या नाही, काय नाही. आणि ते वेळ त्यावेळेला म्हटले करून देऊ.
किती अंतर आहे सगळं?
वीस एक फूट उंची आहे याची वावरापासून साधारणतः रस्त्याची.
हं.
पूर्वी एक फुटाची होती, त्यावेळेला इकडनं माल निघत होता. आता माल उलटा आम्हाला नदीकडं काढावं.
कोणता मार्ग आहे? मार्गाचा?
हा ओझर लेण्याद्री रोड, हा अष्टविनायक मार्ग आहे.
हां, अष्टविनायक मार्ग. हा कोणाच्या काळात झालेला आहे तरी?
हा म्हणजे प आमदार अतुल शेट्टी होते, पण पाठपुरावा शरदरांनी आढळराव पाटलांनी केलेला आहे.
आमदार कोण होते त्यावेळेस? हां.
मग आता ते कोणच्या याच्यात एवढं हे नाही सांगता यायचं.
मग तुम्ही पत्रव्यवहार केला का सगळ्याचा?
हो, मुलांनी ते भावांनी दिलं आहे आमदार साहेबांना, खासदार साहेबांना, तहसीलदार साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे तो.
हं. मग त्यावेळेस कॉन्ट्रॅक्टरला पण तुम्ही सांगितलं असं ना, कोण आहे कॉन्ट्रॅक्टर याचं, कोण होतं?
कॉन्ट्रॅक्टर बेल्हेकर येंदे होते, त्यांना पण बोललो होतो मी.
हां. हां.
हे पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे, वरून भरपूर प्रमाणात पाणी येतं आहे, रस्त्यात तेवढी जमीन गेली तेवढी त्याच्यापेक्षा जास्त माझी पडलेली आहे त्या मोरीच्या पाण्यामुळं.
हां. हां. हां, हां.
त्यामुळं मला खाजगी चर काढून मला पाणी काढून द्यायची वेळ आलेली आहे. आणि रस्त्याची लईच बिकट, मालच काढू शकत नाही, पिकवत नाही. हे क्षेत्र पडीक ठेवलं मी रस्ता नसल्यामुळे. गुरांसाठी थोडीशी खादट केलेली आहे. रस्त्याची मागणी मी केली होती त्यांना, ते म्हटले करून देऊ, आज मोऱ्या टाकून देऊ, हे करून देऊ.
किती वर्ष आलं, किती पावसाळे तुम्हाला हा त्रास झाला साधारण?
आता हे रस्ता झाल्यापासून दोन तीन वर्ष झालेच ना, आता हा त्रासच आहे लोकांना. शेजाराच्या हातापाया पडून काढून देणार, एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, रोज दरवर्षी कोण आपल्याला काढून देणार आहे. त्यामुळे हे क्षेत्र पडीक ठेवायची पाळी आली, कारण खाली ऊस असल्यामुळं एवढा ऊस तोडून हे माल काढणं शक्यच नाही. हे सोयाबीनचं पीक होतं, हे मी मजुरांना पैसे देऊन रोडवरती वाहून सोयाबीन केलेलं आहे गेल्या वर्षी पण यंदा पण.
हां. हां. हां, हां.
आणि यंदा ते हे पडीकच ठेवले. कांदे होते, कांद्याचं शेजाऱ्याच्या हातापाया पडून ते काढले कांदे कसे काय वरून, पण ते
खरं तर आता शरददादांच्या काळात या रस्त्याला मंजुरी मिळाली होती आणि आता पुन्हा एकदा शरददादा आमदार झाले, तर आता तुम्ही भेटून त्यांना काय मागणी कराल का या विषयात?
हो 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 आम्ही त्यांची भेट घेऊन त्यांना आमच्या आशा पल्लवी झालं का दादा आमचं मागणी पूर्ण करतील व त्या कॉन्ट्रॅक्टदारासंग चर्चा करून.
हां, हां.
म्हणजे माझीच नाही, बऱ्याच शेतकऱ्यांची आहे, पण माझी लईच बिट बिकट परिस्थिती सगळ्यांपेक्षा जास्त आहे. कारण पाणी पण येतं आहे, मग भरपूर शेतामधलं पाणी मोठ्या प्रमाणात येतं इथं, इथून परत खाली जाते, ते खालच्या दोघांना त्रास आहे पाण्याचा आहेच आहे. त्यावेळी त्यांना बोललो होतो मी, हे पाणी ओढ्याला जाऊ द्या, ओढा इथून काहीतरी पाच सहाशे फूट असेल. त्यावेळेला ते येंदे साहेब बोलले का हा चालेल आपण करू. त्यानंतर ते काही इकडं आलेच नाही. त्याच्यामुळं आम्हाला लय ब बिकट परिस्थिती झाली या रस्त्यामुळं. फायदा आहे सगळ्या सर्वांचा, पण शेतकऱ्यांचं खूप मोठं, हा वैयक्तिक शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान आहे.
बरोबर, वैयक्तिक तुमचं नुकसान आहे तसं.
आज दोन दोन गुंठे क्षेत्र पडतंय प रस्त्यासाठी, आणि त्यातूनही बी ट्रॅक्टर लावून पाच पाच सहा सहा हजार रुपये ट्रॅक्टरवाला पैसे द्यावे लागतात ऊस ऊसाच्या गाड्या ओ ओढण्यासाठी.
बरं, कधी भेटणार तुम्ही आमदारांना?
सग
काय ब- इतक्यात काय बोलणार?
अहो आता त्यांचं ते बोलणं नाही झालं, पण आता आमदार साहेब आले का इकडं मुंबईवरनं, मग गाठ घेऊ म्हणलं, त्यांच्या संग चर्चा करू बा, असं असं आमचे पण हे आहे बिकट परिस्थिती रस्त्याची, त्यावेळी तुम्ही काहीतरी सोल्युशन द्या आम्हाला, मग असं त्यांच्या संग चर्चा करू, हा मागणी करू आम्ही.
मागणी.